बर का, सुप्रीम कोर्टाला 2 वर्ष झालं आम्ही पत्र दिलं आणि प्रत्येक वेळेला हेलपाटे, 8 दिवसाला माझी हेलपाटे असतात, तरी त्यांनी माझी दाद घेतलेली नाही आहे, कुणाचीच घेतली नाही. आमच्या वडार समाजाला आज 2 वर्ष झालं तडपडायला लावलेलं आहे आणि आमचे खूपच उपासमार होत चाललेली आहे. नाहीतर काय करणार आहे आम्ही? 15 ऑगस्टला आत्मदहनच इथं येऊन कलेक्टर ऑफिसला करणार आहे.
सुप्रीम कोर्टातनं पारंपरिक म्हणून वडार समाजासाठी स्टे घेतलेला आहे. त्या स्टे पारंपरिक म्हणून आहे, तरी हे इतरांना परमिट सोडतात पण पारंपरिक व्यक्तींना काहीच दिलेलं नाही आजपर्यंत. वारंवार यांच्याकडे 2 वर्षे हेलपाटे मारतोय, यांनी कुठलीही दाद घेतलेली नाही. त्यामुळं तहसीलदारांना कलेक्टर साहेबांना सांगितलं, कलेक्टर साहेबांनी पॉझिटिव्ह उत्तर दिलं. कलेक्टर ऑफिसमधनं तहसीलदारांना पत्र नेलं. तहसीलदारांनी म्हणजे मला देता येत नाही, अटी शर्ती घालून दिल्यात, अटी लय घालून दिल्यात. काय अटी आहे? सगळे जे जे GR पाहिजे त्या पत्रात आहे, ते पत्र नाही, पत्रात आहे ते पत्रचे व सगळे GR BR कागद पाहिजे ते त्यांना दिलेले आहेत ह्या कागदाप्रमाणे. तर त्यांनी काल गेलो आम्ही भेटायला तर मला देता येत नाही सरळ सांगतात. मग देणार तरी कुणाला? दंडाणग्यांना 2 वर्ष वडार समाज म्हणून स्टे घेतला, ते इतरांना परमिट सोडले, इतरांना परमिट सोडता येत नाही तरी सोडले. गौण खनिज अधिकारी त्याबद्दल आम्हालाच वेठीस धरतोय, वडार समाजाला पारंपरिक व्यवसाय करणार आहे त्यामुळं आम्ही येत्या 15 ऑगस्टला आया बहिणी सगळ्या घेऊन 25 ते 30 जण आत्मदहनाचा इशारा दिलाय. आता यांनी 9 तारखेपर्यंत आम्हाला नाही जर आमची दखल घेतली तर सोमवारी परत आम्ही आत्मदहनाचं नाव घालून पत्र देणार आहे त्यांना.
नेमकं आता या गौण खनिजावर आता ताबा कोणाचा?
कलेक्टरचा.
नाही, आता त्यांनी काय टेंडर काढले?
नाही, ते टेंडर निलाव काढले होते, निलावच्या ठिकाणी परमिट सोडले, परमिट सोडताच येत नाही त्यांना. 2018चा GR असा आहे की फक्त वडार समाजाला शासकीय जमिनीत उत्खननाला परवानगी आहे. यांनी तो डावलून 18च्या GR डावलून परमिट सोडलेले आहेत इतरांना आणि त्यांनी बेसुमार उत्खनन केलंय, त्याचं कोणीही दखल घेत नाही. आम्ही वारंवार तक्रार करतो यांना, पण आम्हाला आमच्या समाजाला मी तक्रार करतो म्हणूनच मला वेठीस धरलं यांनी आणि माझ्या समाजाला.
त्याला कोण राजकीय वरदहस्त आहे का?
नाही नाही, याला कोण राजकीय नाही, काही नाही, यांचंच सगळं चाललेलं आहे, यांचंच राज्य आहे, बेसुमार चाललेलं आहे यांचं. मला जर यांनी जर 9 तारखेला पर्यंत जर नाही दिला न्याय तर आत्मदहन ही करणारी आहे 100%. आणि जे जे काय आहे ते सगळं मला माहिती आहे, यात मीच किडा आहे सगळा, सगळ्या मी करणार आहे, हे सगळं मला माहिती आहे, कोण काय करतं कोण काय नाही ते सगळं मी उघडं करून दाखवणार आहे, सोडणार नाही मी कुणालाही. हे शासनाने काढलेले GR यांना जर डावलून ते इतरांना देत असतील मग वडार समाजाने जायचं तरी कुठं? 2011 पासून कलेक्टरांना सांगितले, कलेक्टर साहेबांना सांगितले तर कलेक्टर साहेबांनी त्यांना सांगितलं पत्र काढा आणि त्यांना द्या, तर हे काय खालचे अधिकारी काय द्यायला मागत नाहीत.